नमस्कार मित्रांनो, मी रोहन तुम्हा सर्वांसोबत आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकड सोबतच एच एफ गाय, एच एफ पाड्या, खिल्लारमध्ये खिल्लार कोण, खिल्लार गाय, खिल्लार बैल, म्हैस बाजार हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. हा व्हिडिओ जर आपण आपल्या फेसबुक पेजला पाहत असाल फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहत इंस्टाग्रामला फॉलो करा. मित्रांनो, सांगोला बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला तर पाहूयात सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मामा, काय म्हणता बोकडाची किमती? अय मामा, काय म्हणता किमती? जोडी जोडी अठरा हजार रुपये.
युट्यूब
हो, बोकडाचं काय सांगता किंमत? वीस हजार रुपये. वर्षाचा आहे का? दीड वर्ष वयाचा आहे. शेळीची काय सांगताय? नऊ हजार रुपये. ह्या शेळीची नऊ हजार रुपये. काय म्हणता बोकडाची किंमत?
आठ हजार.
जोडी पंधरा हजार. पाट पाट बोकड आहे का?
बोकडाचे.
दोन्ही बोकडच आहेत. पंधरा हजार जोडी.
कवा येते?
उद्या परवा. काय आणलं मामा?
पाठवायचे.
दो दोन्ही पाट आहेत. काय म्हणता जोडीचं?
जोडी सांगतो सहा.
किती?
सहा.
जोडी सहा हजार रुपये. किती म्हणताय? अकरा हजार. बोकड आहे. काय आणलं मामा? पाट बोकड जोडी काय म्हणताय? दहा हजार रुपये. भया काय आणले? बोकड. काय म्हणते बोकडांची किमती? जोडी काय सांगताय? जोडी काय सांगताय?
साडे दहा हजार.
साडे दहा हजार जोडी. यांची पाटी आहेत का?
बोकड.
ही बोकड यांचं काय सांगताय?
दहा हजार. दहा हजार.
म्हणजे पाच हजार रुपयाला एक बोकड आहे.
जोडी जोडीचं एक दहा हजार, एकाला दहा हजार, दोन जोडी वीस हजार रुपये.
जोडी वीस हजार रुपये आणि ही वीस हजार रुपये. दहा हजार रुपये एक बोकड.
केवढं?
मावशी काय म्हणता पाटींची किमती?
पाटीच्या किमती सांगितले ते एकोणचाळीस.
पाच पाटी एकोणचाळीस हजार रुपयाला. किती महिन्याची पाटी आहेत?
चार पाच महिने नाही ते.
चार पाच महिने वयाची पाटी आहेत.
एकोणचाळीस.
काय आणलं भैया, पाटी आहेत का? पाटी आहेत का? पाठ बोकड आहे.
पाच.
काय म्हणतो पाटींची किमती?
बारा.
जोडी बारा हजार रुपये. पलीकडे काय आहेत? नर आहे माझे आहेत?
बकरी.
बर, बोकड नर आहेत. त्यांच्या काय म्हणतो किमती?
तेवीस हजार.
जोडी तेवीस हजार का एक तेवीस हजारला?
दोन.
जोडी तेवीस हजार रुपये. काय आणलाय मामा?
बकरं आणले.
नर आणलाय. काय म्हणता याची किंमत?
त्यांचे सात हजार.
सात हजार रुपये. मामा काय सांगितलं किमती? किमती काय सांगताय? हा, किती म्हणता किमती?
अकरा हजार.
अकरा हजार रुपये एक. नर आहेत का माझे आहेत?
नर आहेत.
सगळे नरच आहेत. किती महिन्याचे वय आहेत?
साडेचार महिने.
साडेचार महिने वयाचे आहेत.
जरा.
बाबा काय सांगता किंमत? अकरा हजार रुपयाला. किती म्हणताय? सात हजार रुपये. बघा काय सांगितलं किमती?
पंचवीस हजार ना.
पंचवीस हजार रुपये एक.
हा ना.
किती एक एक वर्ष आहेत का?
हा.
आणि बारके ते?
बारकी तीन महिने येते.
तीन महिने. यांचं काय म्हणते किंमत?
ते आया बरोबर जाणार आहे ते.
म्हणजे त्या माझ्या बरोबरच आहेत?
हा, माझ्या बरोबर जाणार.
बरं, म्हणजे एक पिल्ल्याची मादी कितीला?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपयाला.
हा.
बा काय सांगतो किमती?
त्याच्यावर सहा हजार.
हा, सहा हजार रुपये एक. नर किती मादी किती?
नर दोनच आहेत, दोनच आहेत ना.
दोन नर, बाग सगळे मादी आहेत.
हा.
किती महिने वयाचे ते?
हे तीन महिने, तीन महिने.
अडीच तीन महिने वयाचे आहेत.
महादेव.
काय सांगितलं किमती?
किमती सांगतोय नऊ हजार, सात हजार, साडेआठ हजार.
बर, किती महिने वयाचे आहेत?
हा, वय आहे की काय चार महिने येते, काय पाच महिने येते.
वय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाळू शिवाजी काळेल, गाव जांभुळणे,
मोबाईल.
भोजलिंग जांभुळणे. मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो छत्तीस चौऱ्याऐंशी नऊशे सतरा.
बर, प्रत्येक कुठं बाजार करतो मी?
हे आटपाडी, सांगोला, अकलूज, लोणंद आणि म्हसवड.
बर.
हम्म.
आपले काय मग काय सांगितलं किमती? जोडी
तेरा हजार.
तेरा हजार. दोन्ही नर आहेत का?
नर्मादी.
नरमादी दोन्ही तेरा हजार रुपये.
मोहनरावला उन्हीला नाही म्हणा लागलो, बोलला का बोली बोलला.
काय सांगितलं शेळ्याची किमती? पंधरा हजार रुपये एक. गाभण शेळ्या आहेत का? सगळ्या साडेशेळ्या आहेत. काय सांगितलं किमती? किती किती म्हणताय?
त्याला पंचवीस हजार सांगितले, वेगवेगळ्या किमती.
बर, पंचवीस हजार. गाभण का सडे आहेत? गाभण शेळी पंचवीस हजार रुपये. उस्मानाबादी शेळी. ते अलीकडची
अलीकडची सांगितलं
सतरा हजार रुपये. पलीकडच्या हातातल्या
तेरा हजार आहे.
तेरा हजार रुपये एक.
उस्मानाबादी शेळी.
मामा काय सांगितलं किमती?
हे आमचे नाही, दुसरा आहे मालक.
तुमचे कुठले आहेत?
आमचे नाही काय, मी धरा
काय सांगितलं किमती भैया? किती म्हणता किमती?
सात हजार.
सात हजार रुपये एक. साडेशे आहेत का?
हा, सडे.
प्रत्येकी सात हजार रुपयाला. मामा काय सांगितलं किमती? किमती काय सांगताय? साडेआठ हजार सांगितले. साडेआठ हजार रुपये एक. साडेशे आहेत का? गाभण आहेत? गाभण नाही, सडीशेळी आहेत. सडीशेळी म्हणजे यांची करड विकलेले आहेत आणि सध्या दुधाला शेळ्या स्टॉप झालेल्या आहेत.
दोन महाग लागून आहे घ्या.
मामा काय म्हणताय बोकडाची किंमत?
झाला व्यवहार.
किती विकल्या?
सव्वा तेरा.
सव्वा तेरा हजारला. किती वर्ष वर्षाचं आहे का?
दीड वर्ष.
दीड वर्ष वयाचं आहे. सव्वा तेरा हजारला विकलेलं आहे. काय आणलं भैया?
पाटरा आहे.
पाटर. काय म्हणता किमती?
एकवीस हजार.
तीन पाटी एकवीस हजार रुपये. चार पाच महिने वय आहेत का?
तुम्हाला तुम्ही खरं तुम्हाला खरं बोललं का कळणार?
करड कशी ते बघाय ना.
काढून घ्या.
काय म्हणता किंमत?
ते दोन्ही पिल्लाला बारा हजार.
जोडी बारा हजार रुपये.
आता की तगडं पक्की आहे.
पाटी आहेत का?
हा, एक पाट एक बोकडा आहे.
दो एक पाट एक बोकड, जोडी बावीस हजार रुपये.
टीव्ही मध्ये तू नऊ दोन्हीचे.
किती महिने वयाचे आहेत?
हे चार चार महिन्याचे आहे.
चार ते पाच महिने वयाचे आहेत.
हा, चार पाच महिने.
बोकडे नेता का? बोकड्या दोन्ही. अहो चांगलं करड पाहू ना, तुमच्या लक्षात येणार.
काय सांगितली किंमत? किमती काय सांगितल्या?
दहा हजार.
दहा हजार रुपये एक. सगळे बोकड आहेत का काय पाठी आहेत? सर्व बोकड आहेत. दहा हजार रुपये एक. काय म्हणता बोकडांची किमती?
त्यांची वेळ दहा ना.
दहा हजार रुपये नग.
दहा हजार दहा हजार.
ए मुसाफिर बघ आता जवळ जर बोकाड जवळ जर जरा.
मोठ्याच काय सांगताय मोठ्या बोकडाची?
मोठे बारा हजार रुपये.
बारा हजार रुपये.
काय व्हिडिओ चालू आहे त्याला काय हो, खरीददार आहे ती, शूटिंग चालू आहे.
सोड बा, काय सांगितली किमती?
सात हजार.
सात हजार रुपये. पाटी किती आहेत?
बोकडा तिन्ही पण.
तिन्ही बोकडच आहेत. बा, काय सांगता किंमत?
वीस वीस हजार.
वीस हजार रुपये लेख. खाली काय आहे? दोन्ही गाभण आहेत. बा, काय म्हणतो? सतरा हजार. खाली काय आहे? ही बोकड आहे का? सतरा हजार रुपये एक शेळी एक बोकड. आणि या शेळीचं सांगतोय साडे तेरा हजार रुपये. गाभण आहे का? बा, काय सांगितलं किमती?
बत्तीस हजार जोडे.
जोडी बत्तीस हजार रुपये. गाभण आहेत का? काय म्हणतो बा शेळीची किंमत?
तेरा हजार.
तेरा हजार. खाली काय?
पाट आहे.
पाट आणि शेळी तेरा हजार रुपये. काय सांग शेळीची किंमत? पंधरा हजार रुपये. बा, काय सांगू शेळीची किमती?
पंधरा.
पंधरा हजार रुपये. खाली काय? पाट बोकड.